आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. U I D A I अर्थात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडून उद्या अठ्ठावीस जानेवारी रोजी नवीन आणि सर्व सुविधायुक्त आधार अॅप अधिकृतपणे सुरू करण्यात येणार आहे. गरज नसलेली खाजगी माहिती आणि सुरक्षेला प्राधान्य देत वैयक्तिक माहिती लपवण्याचा पर्याय यात देण्यात आला आहे. हे ॲप अँड्रॉइड आणि I O S या दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असणार आहे. आधार कार्ड किंवा त्याची छायाप्रत सोबत न ठेवता मोबाईलवरूनच ओळख सिद्ध करता येणार आहे. केंद्र सरकारच्या गृह विभागाच्या नियंत्रणाखालील CEPI, Custodian of Enemy Property of India अर्थात शत्रू मालमत्तेच्या खरेदी विक्रीवरील मुद्रांक शुल्क प्रथम नोंदणी करताना माफ करण्यास आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. युद्धकाळात भारत सोडून शत्रू देशात स्थलांतरित झालेल्या नागरिकांच्या या मालमत्ता आहेत. राज्यात एकूण चारशे अठ्ठावीस शत्रू मालमत्ता असून त्यापैकी सहा नागपुरात आहेत. ओव्हरहेड लाईनचं भूमिगत लाईनमध्ये रूपांतर, नवीन एबी स्विच बसवणं, भूमिगत केबल जोडणी, उच्च दाब वाहिनीचं विस्थापन या कामांसोबतच नियमित आणि अत्यावश्यक देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी महावितरणतर्फे उद्या नागपूर शहरातील काही भागांचा वीज पुरवठा तीन ते चार तास बंद ठेवण्यात येणार आहे. जैविक आणि नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी शासन दरबारी ठोस बाजू मांडणार असून वर्धा जिल्ह्यात जैविक उत्पादनांच्या विक्रीसाठी स्वतंत्र व्यवस्था उभारण्यात येणार असल्याची माहिती वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिली. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत आणि आरोग्यावर परिणाम होत असून जैविक शेती ही काळाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. विदर्भात गोंदिया इथं बारा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली, तर नागपुरात तेरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. उर्वरित जिल्ह्यांमध्ये तापमान चौदा अंश सेल्सिअस ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. दरम्यान ब्रह्मपुरी इथं चौतीस अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.